मले शिकवते बोली, माही माय महामाई मले शिकवते बोली. बोलव माही माय, सांगव माही माय, बोलव माही माय, सांगव माही माय. सांगा या गरीबाले कोणी देईल का पाणी, देईल का पाणी? अन्याय महावरचा दूर करल का कोणी, करल का कोणी? सांगा या गरीबाले कोणी देईल का पाणी, देईल का पाणी?
वा, आपण दवाखान्यात जाऊ. हा, तेथे जाऊन काहीतरी दवापाणी करू.
चलो चलो, तुम्हाला चालू आहे ना?
वा. कोण आहे तिथे? कोण आहे तिथे? बोलत काऊन नाही?
नमस्कार मॅडम, मी गौतम शेडमाके, चौकशी आयोगाचा मेंबर उद्या परवा आमच्याकडे येणार आहे.
बर.
तुम्ही कंपनीच्या वकील आहात,
हां.
कृपया मला तुमची मदत हवी आहे, मला न्याय हवा आहे.
मला वाटतं न्याय झालेला आहे.
मॅडम, माझी नोकरी कोणीतरी दुसरा माणूस करतोय आणि तुम्ही म्हणता न्याय झाला म्हणून.
अच्छा, म्हणजे ते सगळे खोटारडे आणि तुम्ही एकटेच सत्यवादी आहात का?
नाही, मला तसं म्हणायचं नाही आहे,
म्हणजे
पण निदान मी ज्या विद्यापीठात शिकलो तिथे कुणीतरी गेला पाहिजे. माझे आईवडील कोण आहे त्यांची चौकशी केली पाहिजे आणि माझे सर्टिफिकेट तपासलेच पाहिजे. नाहीतर चौकशी आयोगाचा माणूस येईल आणि एकतर्फी चौकशी करून निघून जाईल.
तुम्ही मला जास्त शहाणपणा शिकवू नका. काय करायचंय ते मला चांगलं माहिती आहे. तसं उद्या कोर्टाची तारीख आहेच, त्यामुळे हो.
उद्या उद्या तर मॅडम चौकशी आयोगाचा माणूस येतो.
हो का?
तुम्ही वकील आहात, नेमकी तारीख तुमच्या लक्षात नसेल तर पुढच्या आठवड्यात ती तारीख.
बरं, जेव्हा कधी ती तारीख आहे तेव्हा तुम्ही मला कोर्टात भेटा.
प्लीज मला मदत करा. Thank you.
मला कोर्ट
कुणी आहे का घरात?
हो. अ, या ना. आपण कोण?
मी चौकशी आयोगाचा सदस्य. काय काय नाव आहे आपलं?
अ, गौतम अ, शुद्धोधन शेडमाके.
गौतम शुद्धोधन शेडमाके.
Yes sir.
मला तुमचे ओरिजिनल सर्टिफिकेट्स पाहिजे आहेत.
Oh yes yes of course sir. तुम्ही प्लीज प्लीज एक मी मी चेअर घेतो तुमच्यासाठी. अ, सर प्लीज आपण बसा, मी सर्टिफिकेट घेऊन येतो.
लवकर.
अ, सर हे माझे सर्टिफिकेट.
हे तुमचे ओरिजिनल सर्टिफिकेट्स आहेत?
हो, ये येस सर.
अहो, हे सर्टिफिकेट्स तर खोटे आहेत, जाली सर्टिफिकेट्स आहेत ते.
सर तुम्ही बसा ना प्लीज, मी आलोच एक मिनिटात. अ, सर हे ठेवा ना जरा. अ, हे सर तुमच्या अ, खर्चासाठी अ, अ, तुमच्या
काय आहे? काय आहे? तुम्ही मला रिश्वत देता? Get out, out.
एक मिनिट आलोच.
एकांत मिळाला तो दोन पाखर बसली, नागिण होनी आ झोप दुनियेला डसली. नको परकेपणा मला तुमचे म्हणा, घरच्या वाणी मला वागवा वागवा वागवा. रात्र धुंदीत ही जागवा, रात्र धुंदीत ही जागवा, रात्र धुंदीत ही जागवा, रात्र धुंदीत ही जागवा.
कोर्टाची कारवाई सुरू करण्यात यावी.
Your honour, माझे अशील हेच खरे गौतम शुद्धोधन शेडमाके आहेत आणि त्याबद्दलचे सगळे पुरावे मी कोर्टासमोर सादर केलेले आहेत. तसंही यांच्या वतीने अजून कुणीही वकील आलेला नाहीये. तेव्हा माझी अशी विनंती आहे की कोर्टाचा महत्त्वाचा वेळ वाया न घालवता योग्य तो न्याय द्यावा. That's all your honour.
Gautam Shuddhodan Shedmake यांच्या बाजूने कुणीही वकील हजर न झाल्यामुळे आणि विरुद्ध पक्षाची बाजू ऐकून घेतल्यानंतर कोर्ट असा निर्णय देत आहे की
एक मिनिट मिलॉर्ड. मिलॉर्ड, मी ॲडव्होकेट यशोधरा शेडमाके आणि गौतम शेडमाके यांचं वकीलपत्र माझ्याकडे. सर्वप्रथम मी इथे कोर्टाची माफी मागते की मला इथे यायला उशीर झाला म्हणून, आणि कोर्टाची पुढची कारवाई करायला तुमची परवानगी असावी milord.
Permission granted.
Thank you milord. Milord, माझे अशील मिस्टर गौतम शुद्धोधन शेडमाके गडचिरोली जिल्ह्यामधल्या अतिशय दुर्गम खेडेगावातून आलेला हा रहिवासी आहे मिलॉर्ड. लहानपणापासूनच त्याने त्याच्या घरामध्ये खूप कष्टाचे आणि दुःखाचे दिवस बघितले. पण इतकी हलाखीची परिस्थिती असूनही किंवा गरिबीची परिस्थिती असूनही त्या माणसाने खूप कष्टाने इथपर्यंत शिक्षण घेऊन इथपर्यंत पोहोचलाय तो मिलॉर्ड. त्याची आई डोळ्याने आंधळी आहे, पण तरी देखील ती घरी बसून टोपल्या विणते, त्या नेऊन ती विकतीये. त्याचे वडील कोसो कोसो मील दूर जाऊन कोंबड्या विकतायत मिलॉर्ड. एवढे कष्ट फक्त एकाच गोष्टीसाठी की आपला मुलगा शिकावा, शिकून एक खूप मोठा साहेब व्हावा ह्याचसाठी. मुलगा शिकला, स्कॉलरशिपच्या परीक्षेत पहिला आला. ह्याच शिक्षणासाठी सरकारने त्याला मुंबई विद्यापीठामध्ये सुद्धा शिक्षणासाठी पाठवलं, तिथे सुद्धा सर्वप्रथम आला. आज एवढं राज्यपालांच्या हस्ते त्याचा सत्कार झाला, पण काय उपयोग झाला मिलॉर्ड? नोकरी मिळून सुद्धा आज त्याला त्याचंच अस्तित्व शोधावं लागतंय किंवा त्याची नोकरी मिळवण्यासाठी त्याला इथे येऊन भांडावं लागतंय मिलॉर्ड. आणि त्यासाठीच मिलॉर्ड मी गौतम शेडमाके उर्फ विजय कुलकर्णी यांना काही प्रश्न विचारू इच्छिते milord.
Permission granted.
Thank you milord.
आपलं नाव?
गौतम शुद्धोधन शेडमाके,
तुमच्या घरचा पत्ता?
गाव निलगोंडा, तालुका भामरागड, जिल्हा गडचिरोली.
बरं, अं, मला सांगा मिस्टर की तुम्ही किती देवे आहात?
काय दे- देवे देवे बिवे काय? आम्ही स्वतः देव.
ठीक आहे, मग तुम्ही जी आहात, पी आहात का एम जी आहात?
Objection your honour. या प्रश्नाचा या केसशी काही एक संबंध नाही, त्यामुळे माझ्या वकील मैत्रिणीने योग्य तो पुरावा सादर करावा.
पुरावा मी नक्कीच सादर करेन मिलॉर्ड, पण हा माणूस जर स्वतःला गौतम शुद्धोधन शेडमाके आहे असं जर तो सांगतोय, ज्या आदिवासी संस्कृतीतून आलाय तेही तो सांगतोय, मग त्याला त्याची संस्कृती आणि रीतिरिवाज हे माहिती असणं गरजेचं आहे मिलॉर्ड. गौतम, तू सांग की तू किती देवेस?
My lord, मी चार देवे आहे. मॅडम मगाशी त्यांना म्हणालात की आपण किती देवे आहात, त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर माहीत नाही मिलॉर्ड. खऱ्या आदिवासींना माहीत असतं की ते किती देवे असतात म्हणून, कारण आदिवासींची एक संस्कृती असते. चार देवे, पाच देवे, सहा देवे, सात देवे ही त्यांची संस्कृती. चार देवेचं लग्न पाचशी, पाचचं सहाशी आणि सहाचं सातशी होत असतं. समसंख्येचं विषमशी आणि विषमचं समसंख्येशी. मला त्यांना मगाशी प्रश्न विचारला की आपण एम आहात की जी आहात की पी जी आहात की एम जी आहात, त्यांना या प्रश्नाचं उत्तर माहीत नाही. शिकलेला आदिवासी माणूस जेव्हा शहरात जातो नोकरी करायला तेव्हा तिथे तो पहिल्यांदा जात लपवतो, जात चोरतो. कुणी आपल्याला पाहत असतील म्हणून तो कोड्यात बोलतो आणि त्याला विचारतो की तू जी आहेस की पी आहेस. जी म्हणजे गोंड, पी म्हणजे प्रधान आणि एम जी म्हणजे माडिया गोंड असा होतो. मिलॉर्ड, भारतातील गडचिरोली नावाचा जिल्हा नक्षलवाद्यांचा जिल्हा म्हणून देशात प्रसिद्ध आहे. रोज युद्ध होते नक्षलवाद्यांमध्ये आणि पोलिसांमध्ये, पण माझ्या वडिलांनी मला ऑफिसर बनण्याचं स्वप्न पाहिलं. माझ्या हातात कुऱ्हाड दिली नाही, माझ्या हातात कोणतंही शस्त्र दिलं नाही, दिली तर त्यांनी फक्त लेखणी. लेखणीच्या बळावरती मी M A economics gold medalist झालो. जर मी नक्षलवादी झालो असतो तर देशात अजून एका नव्या नक्षलवादाचा जन्म झाला असता मिलॉर्ड. पण लोकशाहीवरचा माझा विश्वास, मी तसं केलं नाही. परिस्थितीशी भांडलो आणि जगलो.
आजही माझा संविधानावर, लोकशाहीवर विश्वास आहे. आपण मला न्याय द्याल अशी खात्री आहे. तेव्हा थांबतो. Thank you.
Thank you Gautam. ही झाली आदिवासी संस्कृती. आणि ज्या दिवशी राज्यपालांचा सत्कार सोहळा झाला होता तेव्हा त्या सत्कार सोहळ्यात रामदास चपरासी नावाची व्यक्ती तिथे होती. त्याची साक्ष आणि तसंच राज्यपालांनी खास अभिनंदन केलेलं अभिनंदनास्पद पत्र हे दोनही पुरावे मी कोर्टासमोर सादर करते. तसंच मिलॉर्ड, ह्या सगळ्या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार इन्स्पेक्टर आनंद बोरकर हे आहेत. स्वतःला देशाचं संरक्षण करणारे असं ते म्हणवतात, पण स्वतःचीच काहीतरी राग म्हणा किंवा काहीतरी दुश्मनी असल्यासारखं त्यांनी ह्या माणसाशी वैर घेतलं आणि तेच साध्य करण्यासाठी तो त्याच्या घरी गेला. घरी जाऊन त्याची प्रमाणपत्र चोरली. मला वाटतं मिलॉर्ड की ह्या अशा माणसांच्या विरोधात सगळ्यात जास्त कडक शिक्षा देण्यात यावी. That's all milord.
दोन्ही पक्षकाराची बाजू ऐकून घेतल्यानंतर कोर्ट असा निर्णय देत आहे की खऱ्या गौतम शुद्धोधन शेडमाके याची फसवणूक केल्याबद्दल भारतीय दंडविधान कलम चारशे वीस अन्वये मिस्टर विजय कुलकर्णी यांना सक्त मजुरीची शिक्षा देण्यात येत आहे आणि गौतम शेडमाके यांच्यावर झालेल्या अन्यायामुळे कंपनीने त्यांची माफी मागून झालेल्या एवढ्या दिवसाची नुकसान भरपाई त्यांना द्यावी व त्यांची नोकरी त्यांना सन्मानाने परत करावी आणि गौतम शेडमाके यांचे सर्टिफिकेट चोरल्याबद्दल इन्स्पेक्टर आनंद बोरकर यांना कलम तीनशे एकाहत्तर आणि तीनशे अडुसष्ट अन्वये डिसमिस करून त्यांना तीन वर्षाची शिक्षा ठोठावण्यात येत आहे. Court is adjourned.
बाबा, काहाचा भाषा शिकला तू?
हे कॉलेजमध्ये नाही का गेले?
अभिनंदन.
आजजी
हा, नवऱ्याचा केस जिंकला ना तू.
हो ना जी, आता तुम्हीच म्हणलो नाही का की शिक्षण कर म्हणून शिकलो.
माय बापाला लगेच खुशी होईल हो. बापाला वाटल का आपल्या पोराले परत नोकरी भेटली, सून पोरगी वकिलीन झाली. ए बायको,
तर बोला ना जी,
बायको व
चला ना घरी जाऊन तर तर बोल ना बनवऱ्या.
बायको, नवऱ्या मनाचा खावा.
मग का आता तुझा बायको बायको.
चा माय बापाला लगेच खुशी होतात.
हाजी.
दोघे जण जाऊ चल.
चालून चालून थकला माझा गौतम, ही अंधार वाट. पाठी रुतली रक्त लागले, पाहतो प्रकाशाची वाट. थकला खिचला रडला न्याला संपेना, अंधार वाट, अंधार वाट, कशी अंधार वाट. सूर्य उगवला नाही, जीवन हसले नाही. सूर्य उगवला नाही, जीवन हसले नाही. अंधार साचला वरती, अंधार साचला खाली, तरीही का संपे नाही. अंधार वाट, अंधार वाट, कशी अंधार वाट.
पडदा उघड उघड.
धन्यवाद साथियों। आज हमारे बीच मौजूद हैं वरिष्ठ रंगकर्मी श्री कन्हैयालाल कहतवास जी। मैं गुजारिश करता हूं कि वो मंच पर आएं और नाटक के निर्देशक श्री anirudha wankar जी को राष्ट्रीय नाट्य विद्यालय की ओर से चौदहवें भारत रंग महोत्सव का प्रतीक चिन्ह और गुलदस्ता देकर सम्मानित करें। कन्हैयालाल जी,
अरे सर,
धन्यवाद। अब मैं निवेदन करता हूं नाटक के निर्देशक से कि वो अपने कलाकारों का परिचय कराएं।
गांव देहात से आए हैं, पहली बार अलग भाषाओं को लेकर आए हैं. मराठी को आप जानते हैं, शायद हम हिंदी की कोशिश करते हैं, हिंदी नहीं जान पाते हम लोग, यहाँ आके सीख रहे हैं. तो साथियों, आपने मराठी, अच्छा आप मराठी सीख, मराठीत बोलतो भाऊ. हम लोगों हम लोग आप लोगों हमारे कलाकारों का परिचय दे रहे हैं, बाकी हम जानते नहीं कि क्या होने वाला है. यह है विद्या भागवत, संजय रामटेके, भारत रंगारी, योगेश राउत, नितिन गणवीर, ये छोटा आर्टिस्ट है शेषराव जिपकाटे, तेजश्री बापट, रजनी देशभ्रतार, नितिन गणवीर, आसावरी तारे, परमेश्वर पवार, रुपेश परतवाग, अनिल ओहळ और बैकस्टेज में कुछ लोग हैं, म्यूजिशियन में है भाई दो लोग, जरा जोरदार ताली, ये बड़ा जरा हमारे लिए बड़े अच्छे लोग हैं. ये उमेश चहांदे जी, आदेश राउत, आनंद वाकड़े, अनिल डोंगरे और कुछ सेटिंग वाले भैया आ जाओ, राजू भैया, ये राजू जी, ये अपने हीरा भाई और कुछ बचे हैं, आ जाओ.